लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गृहमंत्री अमित शहांची प्रतिमा आंबेडकरवादी कार्यकर्त्यांकडून जाळली. पूर्णा पोलीस स्टेशन यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपतींना आंबेडकरी कार्यकर्त्यांकडून निवेदन. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरातील परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात बुधवार दिनांक अठरा डिसेंबर सायंकाळी संतप्त झालेल्या आंबेडकरवादी कार्यकर्त्यांकडून गृहमंत्री अमित शहा यांच्या नावाची जोरदार घोषणाबाजी करत शहा यांनी राज्यसभेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बेताल वक्तव्य करून तमाम भारतातील आंबेडकर कार्यकर्त्यांकडून संतप्त व्यक्त करण्यात येत आहे. शहा यांच्या प्रतिमेचे जोडे मारो आंदोलन करत शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी करून अमित शहा यांना पदावरून बडतर्फ करण्याची मागणी संतप्त आंबेडकरी कार्यकर्त्यांमधून होत आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सभागृहात वापरलेले अपशब्दांचा निषेध शेकडो आंबेडकरी कार्यकर्ते बुधवारी सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जमले. यावेळी शहांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत प्रतिमेस चपलाने मारहाण करण्यात आली. त्यानंतर शहाच्या प्रतिमेचे दहन करण्यात आले. पूर्णा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी रिपाई नेते प्रकाश कांबळे, गटनेते उत्तम खंदारे, वंचितचे दादाराव पंडित, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, नागेश इंगळे, मुकुंद पाटील, शेख कुदूस, शेख बशीर, धम्मा जोंधळे, त्र्यंबक कांबळे, बाबा पठाण, अखिल अहमद, अजय काळे, शाहीर गौतम कांबळे, गौतम काळे, चंद्रमणी लोखंडे आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागणकर.